फूल कसं करता येईल हे शिकायचंय आपल्याला आणि यासाठी एक छान मी रिबीन घेतलेली आहे जी बऱ्यापैकी जाड आहे. इथे तुम्ही पाहू शकता रिबीन चांगली जाड आहे आणि अगदी सोप्या पद्धतीने रिबीनपासून फुलं कसे बनवायचे हे आपण शिकणार आहोत. अनेक सणासुदींना आपल्या घरामध्ये डेकोरेशन करण्यासाठी फुलांची गरज असते आणि असे फुलं अगदी सोपे असतात करायला. तर त्यासाठी नक्की काय करायचे ते पाहूया. या ठिकाणी मी सगळ्यात आधी याचा मध्य पाहते, तर साधारणपणे इथे तो मध्य येतोय रिबीनचा. या पद्धतीने रिबीन मध्य असेल त्या रिबीनच्या मध्याच्या इथे या बाजूला तुम्हाला या पद्धतीने फोल्ड करायचं आहे. पहा, एका बाजूला फोल्ड करायचंय. ही जी बाजू आहे अशी होती, ज्याला आपण या पद्धतीने फोल्ड केलेलं आहे. पहा, असं फोल्ड केल्यानंतर तुम्हाला इथून याला इकडे खालच्या बाजूला आणायचं आहे या पद्धतीने. पुन्हा ही बाजू या बाजूला टाकायची आहे. पहा, या पद्धतीने. त्यानंतर दुसरी जी बाजू आहे रिबीनची, जी आपल्या बाजूला आहे, तिला पुढच्या बाजूला टाकायचं आहे या पद्धतीने. असं करत असताना एक स्क्वेअर इथे तयार होत जातो. पहा, असा तो तयार झालेला आहे. पुन्हा या बाजूने आपण टाकूया, असा एक स्क्वेअर इथे तयार होतो. पुन्हा एकदा वरची बाजू खालच्या बाजूला आणूया, असा एक स्क्वेअर इथे तयार झालेला आहे. याच पद्धतीने अखंड जी रिबीन आहे ती आपल्याला करत जायची आहे. खालची जी रिबीन आपण फोल्ड करत होतो ती सटकू न देण्याचा प्रयत्न करायचा, कारण रिबीन ही सॅटिनची आहे, ती पटकन हातातून निसटू शकते, त्यामुळे त्याकडे लक्ष द्यावं लागेल. या पद्धतीने आपण हे करत आहोत. रिबीन संपेपर्यंत आपल्याला अशा पद्धतीने करायचं आहे. पहा, रिबीन संपेपर्यंत आपण या पद्धतीने केलेलं आहे. या पद्धतीने आपलं काम चालू आहे. आणि त्यानंतर अगदी सगळ्यात शेवटी तुम्हाला या ठिकाणी रिबीन संपल्यानंतर नक्की काय करायचंय ते सांगण्यात येणार आहे. यानंतर इथे रिबीन जवळपास संपलेली आहे इकडची बाजू. या बाजूला तुम्हाला इथे पक्क पकडायचं आहे रिबीनला आणि त्यानंतर सोडून द्यायचं आहे या पद्धतीने. त्यावेळेस असा एक आकार तुम्हाला तयार झालेला दिसेल. त्यानंतर तुम्हाला ही जी रिबीन आहे, रिबीनचं एक टोक जे आहे ते या पद्धतीने ओढत जायचं आहे. पहा, मी इथे तुम्हाला दिसत असेल की इथे रिबीनचं एक टोक मी इथे ओढते आहे. या पद्धतीने अखंड असं हे एक टोक जे आहे ते ओढल्यानंतर या सगळ्या ज्या बाजू आहेत ज्या ट्रँगल ट्रँगल मध्ये तयार झालेल्या होत्या त्या इथे आता एकत्र होतात ते आणि एकत्र झाल्यामुळे तुम्ही पाहू शकता जेवढं आपण ह्याला खालच्या बाजूला ओढू तेवढ्या या पाकळ्या इथे एकत्र येणार आहे आणि शेवटची पाकळी अशी राऊंड होऊन येणार आहे आणि अशा पद्धतीने एक छानसं इथे फूल तयार होतंय. पहा, तुम्ही पाहू शकता. आपल्या घरातील अनेक डेकोरेशनमध्ये आपण याचा वापर करू शकतो आणि अगदी कमी वेळामध्ये साधारणपणे एक साधारण 1 ते 2 मिनिटांमध्ये हे फूल तयार होतं. यासाठी या पद्धतीच्या जाड रिबीनचा वापर करावा, शक्यतो ती जाड असली पाहिजे. अशा पद्धतीने इथे फूल तयार झालेलं आहे. तुम्हाला जर आवडला असेल व्हिडिओ तर यावर तुम्ही कमेंट करा, लाईक करा. धन्यवाद.